शिवसेना मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांचे सुपुत्र, युवा सेनेचे झुंजार नेतृत्व व कल्याण लोकसभा क्षेत्राचे खासदार संसदरत्न माननीय श्रीकांत दादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त चंद्रपूर शिवसेनेच्या वतीनं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व जिल्हा सामान्य रुग्णालय चंद्रपूर येथील नेत्रशल्य चिकित्सा कक्षातील रुग्णांना फळ वाटप करून उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना चंद्रपूर तालुका प्रमुख, ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष तथा कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष संतोष पारखी, महिला आघाडी जिल्हा प्रमुख मिनलताई आत्राम, वाहतूक व वैद्यकीय जिल्हा प्रमुख अरविंद धीमान, चंद्रपूर तालुका संघटक संजय कुमार शिंदे, बल्लारपूर विधानसभा महिला संघटिका कृष्णा सुरमवार, शिवसेना योगेश मुरेकर, उपतालुका प्रमुख विक्की महाजन, उपशहर प्रमुख सूचक दघने, उपशहर प्रमुख विश्वास खैरे, भद्रावती माजी नगरसेवक नाना दुर्गे, विवेक दुर्गे, मंगेश वांढरे आदी शिवसैनिकांची उपस्थिती होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी संतोष झाडे, चंद्रपूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.